दुपारी पिल्लूला छान झोपून मी घेतले रवा लाडू आणि बेसन लाडू बनवायला. तर उद्या माझ्याकडे आहे चैत्रगौरीचं हळदी कुंकू, त्यानिमित्त लाडू बनवायला घेतले. इकडे बेसन भाजून ठेवलं आणि रवाही भाजून ठेवला आणि पाक बनवायला घेतला. तोपर्यंत इकडे पिल्लूचा असा खेळ सुरू होता. मीही तिला मनसोक्त खेळू दिलं, अडवलं नाही, कारण माझं काम बाकी होतं. तर तर इकडे बेसन लाडू आणि रवा लाडू बांधून झाले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथे चैत्रगौरीची तयारी करायला घेतली. आदल्या दिवशी रात्री सर्व सेटअप तयार केला होता. साडी नेसवली होती, फक्त दागिने घालणं, गौरीची मांडणी करणं आणि खेळणं वगैरे मांडणं बाकी होतं. तर असं काहीसं झालं होतं आमचं आजचं डेकोरेशन आणि मांडणी. तर छान दिसत होतं एकदम. त्यानंतर चार वाजता छोटीशी रांगोळी काढली अंगणात आणि सहा वाजता सर्वजण यायला सुरुवात झाली. तर सर्वांसोबत काही फोटो काढणं झालं नाही. तर असं झालं आजचा चैत्रगौरीच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम. चलो बाय.
सा सा प प म ग प म रे म ग रे सा सा नि रे सा सा नि रे सा नि सा ध.